नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. संपूर्ण देशात लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झाला असून महाराष्ट्रातील पुणे, मावळ, शिरूर आणि बारामती या लोकसभा मतदारसंघांमधील लढतींवर सर्वांचंच लक्ष आहे. या चार मतदारसंघामध्ये नेमकी मतदारसंख्या किती आहे यावरचाच टॉप न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट. जिल्हा प्रशासनानं नुकत्याच जाहीर केलेल्या यादीनुसार पुणे जिल्ह्यात असणाऱ्या एकवीस विधानसभा मतदारसंघांमधील मतदारसंख्या ही ब्याऐंशी लाख ब्याण्णव हजार नऊशे एक्कावन्न इतकी आहे. कोणत्या लोकसभा मतदारसंघात विधानसभा निहाय किती मतदारसंख्या आहे पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. पुणे लोकसभा मतदारसंघ एकूण मतदारसंख्या वीस लाख सत्तेचाळीस हजार तीनशे एकोणनव्वद. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातील मतदारांची संख्या चार लाख त्रेसष्ट हजार सहाशे एकाहत्तर. शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातील मतदारांची संख्या दोन लाख शहात्तर हजार नऊशे वीस. कोथरूड विधानसभा मतदारसंघातील मतदारांची संख्या चार लाख दहा हजार सहाशे चौतीस. पर्वती विधानसभा मतदारसंघातील मतदारांची संख्या तीन लाख एकोणचाळीस हजार तीनशे पंच्याहत्तर. पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघात एकूण दोन लाख ऐंशी हजार चारशे इतके मतदार आहेत. कसबा पेठ विधानसभा मतदारसंघात दोन लाख शहात्तर हजार तीनशे एकोणनव्वद इतके मतदार आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघ एकूण मतदारसंख्या तेवीस लाख बासष्ट हजार चारशे सात. बारामती विधानसभा मतदारसंघात तीन लाख सदुसष्ट हजार आठशे शहात्तर. इंदापूर विधानसभा मतदारसंघात तीन लाख तेवीस हजार चौऱ्याहत्तर. पुरंदर विधानसभा मतदारसंघात चार लाख सत्तावीस हजार दोनशे अठरा इतके मतदार आहेत. दौंड विधानसभा मतदारसंघात तीन लाख एकोणचाळीस हजार ब्याऐंशी इतके मतदार आहेत. भोर विधानसभा मतदारसंघात चार लाख सहा हजार एकशे पाच इतके मतदार आहेत. खडकवासला विधानसभा मतदारसंघात पाच लाख चौतीस हजार एकशे बत्तीस इतके मतदार आहेत. शिरूर लोकसभा मतदारसंघ एकूण मतदारसंख्या पंचवीस लाख सत्तावीस हजार दोनशे एक्केचाळीस. यामध्ये जुन्नर विधानसभा मतदारसंघात तीन लाख अकरा हजार पाचशे चौसष्ट, आंबेगाव विधानसभा मतदारसंघात तीन लाख एक हजार एकशे बासष्ट, खेड विधानसभा मतदारसंघात तीन लाख एक्कावन्न हजार तीनशे सत्त्याण्णव, शिरूर विधानसभा मतदारसंघात चार लाख छत्तीस हजार आठशे शहात्तर, भोसरी विधानसभा मतदारसंघात पाच लाख अठ्ठेचाळीस हजार सहाशे बारा, हडपसर विधानसभा मतदारसंघात पाच लाख सत्याहत्तर हजार सहाशे तीस. मावळ लोकसभा मतदारसंघ या मावळ लोकसभा मतदारसंघात एकूण पंचवीस लाख नऊ हजार चारशे एकसष्ट इतके मतदार आहेत. मावळ विधानसभा मतदारसंघात तीन लाख बहात्तर हजार सातशे तीस इतके मतदार आहेत. चिंचवड विधानसभा मतदारसंघात सहा लाख बारा हजार आठशे ऐंशी इतके मतदार आहेत. पिंपरी विधानसभा मतदारसंघात तीन लाख सत्तर हजार तीनशे चार इतके मतदार आहेत. पनवेल विधानसभा मतदारसंघात तीन लाख सत्तर हजार नऊशे बेचाळीस इतके मतदार आहेत.
उरण विधानसभा मतदारसंघात तीन लाख ब्याण्णव हजार दोनशे पंच्याहत्तर इतके मतदार आहेत. कर्जत विधानसभा मतदारसंघात तीन लाख चार हजार पाचशे तेवीस इतके मतदार आहेत. दरम्यान पुणे जिल्ह्यात येणाऱ्या या लोकसभा मतदारसंघांमध्ये पुरुष मतदारांची संख्या त्रेचाळीस लाख, महिला मतदारांची संख्या एकोणचाळीस लाख तर तृतीयपंथी मतदारांची संख्या सातशे अठ्ठावीस इतकी आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि हो, आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर तेही चोवीस तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.